shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल, तर तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात. त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचे प्रतीकही मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, ते समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केली असे पौराणिक कथेत सांगितले आहे. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व मानले जाते. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरीही तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजाही करू शकता. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजाही केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने भक्तांना सुख व सौभाग्य प्राप्त होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगाचा योग संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्ध योगाचाही योगायोग होत आहे. एकतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्ध योग आहे. सर्वार्थ सिद्ध योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं.
आणि या दिवशी शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी अकरा कवड्यांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होणार आणि तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये चौबाजूने पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांची तोरणं लावावी, रांगोळी काढावी. त्यानंतर घराच्या काही भागात गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी, देवी मातेची पूजा करावी. तसेच गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक जण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागतं. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण दिवसभरामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी कधीही करू शकता. ह्या उपायाकरता आपल्याला अकरा कवड्या ह्या लागणार आहेत. समुद्र मंथनातून देवी लक्ष्मी प्रकट झाली होती आणि कवड्या देखील समुद्र मंथनातूनच मिळाल्या. म्हणूनच संपत्ती प्राप्त करू इच्छिणाऱ्या भक्त पूजेमध्ये कवड्यांचा नक्की वापर करतात. कवड्यांमध्ये पैसा आकर्षण हा नैसर्गिक गुण असतो, त्यामुळेच कवड्या या पूजेत पैशांच्या जवळ ठेवल्या जातात. आणि जर आपण गुढीपाडव्याच्या दिवशी हा कवड्यांचा उपाय केला तर त्यामुळे निश्चितच आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला या अकरा कवड्यांचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता कवड्यांमध्ये सुद्धा रंग असतात, जसे की पांढऱ्या रंगाची कवडी असते, पिवळ्या रंगाची कवडी असते किंवा तपकिरी रंगाची आपल्याला कवडीही भेटत असते. तर तुम्ही कोणत्याही रंगाची कवडी जी आहे ती घेऊ शकता. फक्त तुम्ही ज्या पण रंगाच्या कवड्या घेणार आहेत त्या अकरा असाव्या आणि त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या.
हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसून करणार आहेत, म्हणून सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला अखंड तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला या अकरा कवड्यांना ठेवायचं आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आता ह्या अक्ष ज्या आपण कवड्या ठेवलेल्या आहेत त्यांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच या कवड्यांना आपल्याला एक लाल फूल हे अर्पण करायचं किंवा तुम्हाला जर कमळाचं फूल भेटलं तर अतिउत्तम. आता देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आता आपल्याला काय करायचं, एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये ह्या अकरा ज्या अभिमंत्रित झालेल्या कवड्या आहेत त्या आपल्याला ठेवायच्या आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची. आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, म्हणजे तुमच्याकडे तिजोरी असेल किंवा कपाट असेल, त्यामध्ये आपल्याला ह्या अकरा कवड्यांची जी पोटली आहे ती ठेवायची. अशी अभिमंत्रित केलेली पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपली तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्यावर माता लक्ष्मी ही कायम प्रसन्न राहते. किंवा अगदी तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल तर तिकडच्या सुद्धा कपाटामध्ये, तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये तुम्ही ही अभिमंत्रित केलेली पोटली ही ठेवू शकता. त्यामुळे निश्चितच तुमच्या व्यवसायामध्ये वाढ होईल. तसेच जर तुमच्या घरामध्ये खूप पैसा आहे पण सुखच नाही, सुख नाही म्हणजे काय, तर घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कलह होतात, आजारपण हो येतोय, घरामध्ये कायम नवरा बायकोची भांडणं होत असतील, मुलं कटकट करत असतील, हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील, तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. ज्याप्रमाणे पहिला आपण अकरा कवड्या घेतल्या तशाच आपल्याला अकरा कवड्या घ्यायच्या, एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये तांदूळ ठेवायचे, त्यावर आपल्याला ह्या अकरा कवड्या ठेवायच्यात आणि ही प्लेट आपल्या देवघरामध्ये ठेवायची आणि तिथेच बसून आपल्याला काही सेवा करायची. सर्वप्रथम ह्या कवड्यांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे, तसेच एक फूल अर्पण करून घ्यायचं आणि एक वेळा आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचंय, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या अभिमंत्रित झालेल्या ज्या कवड्या आहेत त्या आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि ही जी पोटली आहे ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला तुम्ही डाव्या किंवा उजव्या कोणत्याही साईडला लावू शकतात. अशी ही अभिमंत्रित केलेली पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहेत, दोष आहेत, भांडणं आहेत, ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. जर तुमच्या जीवनामध्ये धनाची कमी असेल किंवा सुख समृद्धीची कमी असेल तर तुम्ही हे दोन्हीही जे उपाय आहेत ते गुढीपाडव्याच्या दिवशी करू शकतात. अतिशय चमत्कारिक असे हे उपाय आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता, सुख समृद्धी प्राप्ती करता हा सर्वात प्रभावी उपाय जो आहे तो मानला जातो. कारण गुढीपाडवा जो आहे तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो आणि या मुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने यश प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.